पोपटाच्या शापामुळे सीतेला राहावे लागले होते रामापासून विभक्त. नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. स्वागत आहे तुमचं माझ्या Shree Swami या यूट्यूब चॅनलमध्ये. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम नक्की लिहा. चला तर विलंब न करता व्हिडिओला सुरुवात करूया. धार्मिक कथांनुसार बालपणी माता सीता आपल्या मैत्रिणींसोबत बागेत खेळत होती. तेवढ्यात त्यांचं लक्ष झाडावर बसलेल्या पोपटांच्या जोडीकडे गेले. हे जोडपे आपसात माता सीता आणि भगवान श्रीराम यांच्याविषयी बोलत होते. ते माता सीता गुप्तपणे ऐकू लागली. पोपट आपसात बोलत होते की महान भावी राजा श्रीरामाचा जन्म झाला आहे. तो एक महान आणि तेजस्वी राजा होईल आणि राजा जनकाची कन्या राजकुमारी सीता हिच्याशी त्याचा विवाह होईल. पोपटांच्या जोडीकडून स्वतःबद्दल ऐकून माता सीता आश्चर्यचकित झाली आणि ताबडतोब त्यांच्याकडे आली आणि पोपटांच्या जोडीला म्हणाली की ज्या राजकुमारी सीताबद्दल तुम्ही दोघे बोलत आहात तीच जनकाची कन्या सीता आहे. तुम्हा दोघांना माझे भविष्य कसे कळले? तेव्हा पोपट म्हणाला की तो आणि त्याची पत्नी दोघेही महर्षी वाल्मिकींच्या आश्रमात एका झाडावर राहतात. महर्षी वाल्मिकी या सर्व गोष्टी त्यांच्या शिष्यांना सांगत असत आणि आम्ही दोघेही ते ऐकत असू. आपल्या भविष्याबद्दल अधिक जाणून घेण्याच्या इच्छेने माता सीतेने पोपटांची जोडी आपल्या राजवाड्यात ठेवण्याची इच्छा व्यक्त केली, जी पोपटांनी नाकारली. माता सीता आपल्या आग्रहावर ठाम राहिली आणि त्यांनी दोघांनाही पकडण्याचा प्रयत्न केला. मग नर पोपट उडून गेला, पण त्याची पत्नी मादी पोपट सीतामातेच्या हाती पकडली गेली. आपल्या पत्नीची सुटका करण्यासाठी पोपटाने माता सीतेकडे प्रार्थना केली, कारण त्याची पत्नी सध्या गरोदर होती. परंतु माता सीता त्यावेळी लहान होती, त्यामुळे त्यांनी नकार दिला. तेव्हा नर पोपटाने माता सीतेला शाप दिला की जसे तुझ्यामुळे मला माझ्या गरोदर पत्नीपासून वेगळे व्हावे लागले आहे, त्याचप्रमाणे तू गरोदर राहिल्यावर तुझ्या जोडीदारापासून वेगळे होणे तुलाही सहन करावे लागेल. असे बोलून नर पोपटाने प्राण सोडले. पोपटाच्या शापामुळे माता सीतेला प्रभू श्रीरामापासून वेगळे व्हावे लागले असे म्हटले जाते.
असा होता आजचा व्हिडिओ. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.